Birthday to you, happy birthday to. Hi friends, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि हाय देवांश, देवांश हे का हाय करतोय, शिकलाय. अतुल, कसं घेऊ बाळ? कसं घ्यायचं तुला? असं घेऊ का? हाय कर, हाय. तुम्ही कसे आहे? आज काय ग? इकडे इकडे, बाबाला हॅपी बर्थडे बोल चल. आज आहे आमच्या बाबांचा वाढदिवस. चल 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 चल, तू कर ना. गाईला कॅमेरा पकडण्यासाठी. ए वेडी बाई, असं काय करते ग? आ बर पकड, चल. याला नादी लागली आणि चला आता बाबाला देऊया. हो लाव ही ते दादाकून चालू करून आण. अगं बाबा, तुम्हाला यूट्यूब फॅमिलीकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
हा का? आणि देवांश, देवांश लगेच रडायला आलं याला. हे बघा, तर बसलेले आई. हाय. अंशिकाचे पप्पा आले नाही अजून. I I I, camera काय करतो तू? तुला बघायचं? हाय कर. कॅमेरा पकडायचा असतो. काय झालं डोळ्याला? हम्म? अंशिकाचे पप्पा आले का मग आम्ही केक कटिंग करू, मग भेटू तुम्हाला. आता आता येते ना अंशिकाचे पप्पा पण. आणि याला काही एक जागेवर करमत नाही, इकडून तिकडं, तिकडून इकडं करावंच लागतं सारखं सारखं. पप्पा आले का केक घेऊन? आता येते का? हे बघा, केकसाठी पप्पांची वाट बघणं चालू आहे. पप्पा केक आणणार आहेत, त्यामुळं लाडूबाई बघती पप्पांची वाट. लाडूबाई, तू बाबांना हॅपी बर्थडे बोलली का? चल लवकर लवकर बोल बाबांना हॅपी बर्थडे बाबा म्हणा. हे बघा, गेली लगेच. बोल ना बाबांना happy birthday.
Thank you, thank you, thank you पप्पा.
<laughs> किती गोड बोलती बघा. तुझा बर्थडे कधी आहे ग? कधी आहे ग?
केक आणणार आहे का? हा, कापून खाऊ.
केक कापूनच खायचा असतो का ग? कुठे चालली तू?
कुठं डॉली आहे ग? डॉली नाही तिथं. जे बघा किती बदमाशपणा करते ही. काही ते बाई तर हाय.
हाय.
हा पण त्याच्या मामांचीच वाट बघतोय कधी येते, कारण लेट झालंय. कुठे डॉली आहे? कुठे आहे डॉली? मी आत्ताच माझं आवरलंय.
D for ball, C for cat, E for monkey.
मनी माव नाही रे. D for dog.
D for dog.
E for Elephant.
Cat. Elephant.
F for बघा, फिश लय लवकर बोलता येतं.
Fish.
आणि अ अ कशाचं?
Ananata.
आ आईचा. ई
काय करतो बघ.
झालं. हे बघा, हे काही पण खेळत राहतो असं कुटाने. ओय.
मम्मा, पप्पा आले बघ.
नाही आली पप्पा, दूध घेतात ते, दूध घेऊन येणार पप्पा. आणि फ्रेंड्सला सांग ना तू, तुला कोणता केक आवडतो, कसा केक आणायचा आपल्याला?
डोलीवर केक आवडतो.
हे बघा, डॉलीवाला केक आवडतो तिला.
मम्मा किला.
आणि किडा पण आला का? तुला किड्याची भीती वाटते बाळा? जीभ करून दाखव बरं एकदा, जीभ अशी तशी तशी नाही, अशी फिरून दाखव बरं, गोल फिरव बरं, फोल्ड कर ना जीभ अशी कर ना. हा. दिसतच नाही ग. कर ग, कर बरं आता.
केक झाला, कुठं आहे तो?
दूध घेता येते.
पप्पा आले.
बघा, अंशिकाचे पप्पा आले का अंशिका केक साठी पळत गेली. काय आणलं ग? हळूच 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 हळूच, वाकडा करशील तू, टाकशील हे करून. बघा, हाय, नेमकेच आलेले. हे बघा, केक साठी भांडणं. चला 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 चला, घरात चला. हे बघा, बर्थडे सेलिब्रेशन. आणि आमची बाईसाहेब लगेच तिकडंच केक कापत होती बेडवरच, लगेच द्या तिथंच केक. ओ, तुला पण जायचंय का? हे बघा, स्ट्रॉबेरी. असं कसं रे तिरका सरळ ठेव ना, पुढं तिकडंच करा ना तोंड.
इकडे घे ना.
इकडं कर ना तोंड, तिकडं कुठं?
हे बघा. असा काही केक आहे. आणि ए थांब, आधी ओवाळायचं, टिक्का लावायचा बाळा, टिक्का लावायचा, टिक्का
बाबांचे थांब 2 मिनिटं.
टिक्का लावायचा.
हा, मी टीका लावते आधी बाबांना, मग तू कर. तू ओवाळती का?
चिटकतच नाही कुंकू ते. या का आईंनी ओवाळला. अंशुबाई, तू ओवाळती का ग बाबाला? हम्म?
वावायचं नाव घ्यायना.
तिला कापायचा आहे केक, त्यासाठी तिची सगळी गडबड आहे.
ऐशी का तू वावा.
चला आता मी ओवाळते, तोपर्यंत हितेन पकडन कॅमेरा. वर नको जाऊ, नको. तुला पण ओवाळू का? दार टिक्का लाग तुला. टिक्का नाही तुला. उलट झाला आपलं टिक्का नंतर.
आता ओढणी कमी त्यांना त्याची.
चला आता केक कटिंग.
तिचा हात आपण दोघं आपण दोघं झालो.
बाबांचा हात धर.
Happy
Birthday to you, happy birthday to you.
Dear Baba.
काप ना अंशू. अरे बड्डे बाबाचा आहे, <laughs> आधी अंशूलाच का घाला खाऊ.
आजी.
आम्हाला खबर.
ही बघा आमची लाडूबाई, मला पण खाऊ घाला ना. Happy birthday Anshika, happy birthday to you Anshika.
जेवली नाही का तू सकाळी?
हॅपी बर्थडे म्हणायचं असतं अंशिकाला, आहे की नाही अंशिका? तू खाऊ घाल ना बाबाला केक. देवांश, हा हा, त्याला नाही खायचा. चला आता असं काही सेलिब्रेशन झालेलं आहे आमचं घरातले घरात छोटंसं.
फोटो घ्या ना.
घेतला.
किती बड्डे? 66 का 67?
अगोदर संपले.
68 संपले.
68 संपलंय. अगं बाबांचा 68 संपलंय बाबांचा आता.
आणि तिनं कापू तिथं.
आता केकच चालन किती का यायचं.
बाई, लय भारी खायला.
जाऊ दे तिच्या मनानं, खाऊ दे तिला. ती काही पोरगी ऐकणार नाही आता. तिचं किती वेळ पण हॅपी बर्थडे चालन. ए चिंकी पिंकी, बास ना आता. आ खायचंय का आणखीन? खा.
इकडून काप.
चला आता, happy birthday to you Anshika. बघा, हॅपी बर्थडे हॅपी बर्थडेच कर म्हणती. मी खाऊ घालू? तू खाते तुझ्या हातानंतर तरी मला म्हणते खाऊ. मी खाऊ घालते, थांब.
तिथं पैसे घेतले असे माझे.
हे घे.
तिथं 40 रुपये.
चला.
बरं झालं. किती बोलणे ऐकावं लागले देवळापासून.
तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि चला आता आम्ही करतो, सेलिब्रेशन झालेलं आहे, आम्हाला जेवण करतो आम्ही आता. आमचा लाडूबा पण रडायला लागला, आता भूक लागली. हे लाडूबा, बाय बाय करा. नाही करणार.